मित्रांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो पोरुस बरोबर आनंद सावंत उपस्थित आहेत त्याचप्रमाणे आमच्या मंडळ अध्यक्षा सुप्रिया बालाम परब अमित बोगले आमच्या ओरसचे ग्रामपंचायत सदस्य आणि त्याचप्रमाणे नंदू कळकटकर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ही मंडळी उपस्थित आहेत आता सगळ्यांना माहीत आहे उद्या दिनांक सहा एप्रिल भारतीय जनता पार्टीच्या वर्ष पूर्ण भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आपण सुवर्ण महोत्सवाकडे भारतीय जनता पार्टी वाटचाल करते आणि उद्या पंचेचाळीसा वर्धापन दिन संपन्न होतोय या वर्धापन दिना दिवशी या वर्षी वेगळी आणि विशेष अशी गोष्ट घडलेली आहे त्यामुळे उद्याचा वर्धापन दिना सगळ्या सरकारी थोडा आगळा वेगळा संपूर्ण महाराष्ट्रवर साजरा केला जाणार तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की गेल्या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा पक्ष ठरला एकशे बत्तीस जागांवर त्यांनी विजय मिळवला आणि भारतीय जनता पार्टीला एकूण मिळालेली मतांची जर टक्केवारी आपण विचारात घेतली तर सव्वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के मत भारतीय जनता पार्टीला मिळाली आणि टोटल भारतीय जनता पार्टीला मतदान किती झालं तर एक कोटी त्र्याहत्तर लाख इतकं भारतीय जनता पार्टीला मतदान झालं आणि त्यानंतर एकशे बत्तीस सीट आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलं त्याचं नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस करतायत आणि सरकार सुशूत चालू आहे त्यानंतरच्या कालावधीमध्ये दे संपूर्ण देशामध्ये ज्याप्रमाणे प्रमाणे भारतीय जनता पार्टीच सदस्यता अभियान सुरू झालं त्या सदस्यता अभियानामध्ये महाराष्ट्राने सुद्धा अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे एक जानेवारी पासून हे अभियान सुरू झालं आणि सहा एप्रिलला हे अभियान आपण त्याची समाप्ती करणार आहोत तर सहा एप्रिलला भारतीय जनता पार्टी दीड कोटी सदस्य नोंद झालेले आहेत दीड कोटी सदस्यांची मला असं वाटतं की एखाद्या पार्टीच्या इतिहासातील ही मोठी उपलब्धी आहे त्र्याहत्तर लाख आमचे मतदार आहेत आणि त्यापैकी चक्क एक कोटी पन्नास लाख इतकी सदस्य संख्या ऑफिशियल नोंद झालेली आहे बरं या नोंदणीची प्रक्रिया जी होती ती संपूर्णपणे ऑनलाईन होती आणि त्याला एक सिस्टीम होती त्यामुळे ही एवढी मोठी अचीवमेंट भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राने केलेली आहे आणि त्यासाठी एक मोठं उद्याचं एक जो स्थापना दिवस आहे तो एका सोहळ्याच्या रूपाने आपण संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक अठ्यात्तर जिल्हे आहेत जी मंडल असतात आपण तालुका किंवा त्याच्यापेक्षा लहान ती मंडल आहे अकराशे सेहेचाळीस तर या प्रत्येक मंडळामध्ये एक मोठा कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याने सुद्धा या सगळ्या अभियानामध्ये आपलं मोठं योगदान दिलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राच्या एक टक्का हा सिंधुदुर्ग असतो महाराष्ट्रामध्ये जम्म्या अठ्ठ्याऐंशी विधानसभा आहेत तर आपल्याकडे तीन आहे म्हणजे एक टक्का हे प्रमाण आहे तसं दीड कोटी सदस्य संख्या ज्यावेळी महाराष्ट्राने पूर्ण केली त्यावेळी दीड लाखाचा टप्पा आम्ही सुद्धा काढला दीड लाखापेक्षा जास्त सदस्य सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण केलेले आहेत त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याचा दिवस जल्लोष पूर्ण वातावरणामध्ये साजरा होणार उद्या सकाळी प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या ग्रुपवर एक मोठा झेंडा वंदन करायचंय त्याप्रमाणे नऊशे एकवीस बुथ आहेत तर प्रत्येक ग्रुपवर एक ठिकाणी दोन ठिकाणी मोठा झेंडा लावून झेंडा वर्तन होईल आणि प्रत्येक कार्यकर्त्याने प्रमुख कार्यकर्त्याने आपल्या झे घरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा उपक्रम उपी घेतली त्यामुळे कार्यकर्ते घरावर झेंडा लावतील आणि आपल्या कुटुंबियांसमवेत त्याचा एक सेल्फी काढतील आणि आपण भारतीय जनता पार्टीचा सदस्य असल्याचा पदाधिकारी असल्याचा अभिमान व्यक्त करतो